नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी मराठी विषयाचे नववे प्रकरण Varali chitrkla swadhyay उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. महाराष्ट्रातील आदिवासी कलांचा समृद्ध वारसा कशातून दिसून येतो? उत्तर, लाकडी कोरीवकाम, मुखवटे, मातीच्या मूर्ती, पाषाण मूर्ती, धातुकाम, वाद्य, शिकारीची साधने आणि इतर कलात्मक वस्तूमधून दिसून येतो. आ. आदिवासी लोक चित्र काढताना कोणकोणत्या साहित्याचा वापर करतात? उत्तर, तांदळाचे पीठ, गेरू, काजळी, हळद, कुंकू, रंगीत फुले आणि झाडाच्या चिकाचा वापर करतात. ई. वारली चित्रकार झाडे कशी रंगवतात? उत्तर, मुळापासून शेंडापर्यंत रंगवतात, जेणेकरून झाड उगवण्याची भावना प्रकट होते. ई. वारली चित्रकाराने पाकळ्या व फांद्यांच्या आकारातून काय घेतले? उत्तर, वारली चित्रकाराने पाकळ्यांच्या आकारातून रेषांचा भाग व फांद्यांच्या आकारातून रेषांची वळणे घेतली आहेत. उ. वारली चित्रकला समजून घेण्यासाठी काय करावे लागते? उत्तर, वारली लोकांच्या वस्त्यांना भेट देऊन लोकांना बोलते करावे लागते. कलाविष्कारांचा शोध घ्यावा लागतो आणि तेथील निसर्गाचा अनुभव घ्यावा लागतो. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 2, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. वारली चित्रकलेत कोणकोणत्या विषयाला धरून भिंतीचित्रे रेखाटली आहेत? उत्तर, आजूबाजूच्या परिसरातील पशुपक्षी, वृक्षवेली, नद्या, डोंगर, पहाड, वने, जंगले, फुले, घरदार आणि शेतीचे हंगाम यांसारख्या अनेक विषयांवर भिंतीचित्र रेखाटलेली आहेत. आ. वारली चित्रकार त्यांच्या चित्रकलेतून जीवनाबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन कसा मांडतात? उत्तर, वारली चित्रकार झाडे नेहमीच मुळाकडून शेंड्यापर्यंत वाढताना दाखवतात, जे जीवनातील विकास दर्शवते. ते कधीही खालील बाजूस जाणारी किंवा मृत्यूकडे झुकणारे जीवनचरित्र करत नाहीत. त्याऐवजी ते वरच्या दिशेने वाढणारी आणि सकारात्मक जीवन दर्शवतात. प्रश्न क्रमांक 3, शाळेच्या किंवा वर्गाच्या भिंतीवर चित्र काढायचे आहेत, त्यासाठी तुम्ही कोणकोणते विषय सुचवाल? उत्तर, मानवी शरीर आणि वनस्पतींची वाढ, एकता, शिस्त आणि अहिंसा यांसारखी मूल्ये दर्शवणारी चित्रे, वारली, मधुबनी चित्रे, ऐतिहासिक किल्ले तसेच भारताची राष्ट्रीय प्रतीके यांसारखे विषय सुचवू. प्रश्न क्रमांक 4, वारली कला आता वारली समाजाच्या बाहेर पडली आहे असे का म्हटले असेल? उत्तर, वारली चित्रकला आता फक्त वारली समाजातच नाही तर टी शर्ट, साडी, भेटवस्तू इत्यादीवरही दिसते. ही कला आता घराच्या सजावटीसाठी वापरली जाते आणि परदेशातही प्रसिद्ध झाली आहे. त्यामुळे ती वारली समाजाच्या बाहेर पडली आहे.
खेळूया शब्दांशी. अ. हे शब्द असेच लिहा. खाली तुम्हाला शब्द दिलेले आहे, आहे असेच लिहायला सांगितलेले आहेत. आ. घरदार या शब्दासारखे पाठातील जोड शब्द शोधून लिहा. उत्तर: छोट्या छोट्या, चौकोनी त्रिकोणाकृती, पांढऱ्या शुभ्र, 7-8, उभे आडवे, जवळजवळ, आगळे वेगळे, साध्या साध्या, आजकाल, नदी नाले, पशुपक्षी, वृक्षवेली, आजूबाजू इत्यादी जोडशब्द आहेत. ई. खालील शब्दांची फोड करा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला संपूर्ण शब्दांची फोड करून व्यवस्थितरित्या लिहून दिलेले आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण समजून घेऊया. खालील वाक्य मोकळ्या जागी कंसात दिलेल्या गुणवाचक विशेषण यापैकी योग्य विशेषण लिहा. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे वाक्यामध्ये योग्य विशेषणे लिहून दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली दिलेल्या वाक्यात योग्य विरामचिन्हे घाला. येथे तुम्हाला संपूर्ण वाक्यात व्यवस्थितरित्या योग्य विरामचिन्हे घालून दिलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.